परशुरामाचे चार सगळ्यात शक्तिशाली शिष्य, ज्यांच्या सोबत युद्ध करायला स्वतः देवही भीत असे. परशुरामाचे सगळ्यात पहिले शिष्य होते भीष्म पितामह, जे आपल्या भीष्म प्रतिज्ञेमुळे ओळखले जायचे. त्यांनी जेव्हा जेव्हा शस्त्र उचलले तेव्हा समोरचा भयभीत होऊन कापत असे. परशुरामाचे दुसरे शक्तिशाली शिष्य पांडव आणि कौरवांचे गुरु द्रोणाचार्य होते. असे म्हणतात की गुरु द्रोणाचार्यांकडे एवढी शक्ती होती की जर त्यांनी आपली शस्त्रे सोडून महाभारतात युद्ध केले असते तर पांडवांच्या अर्ध्या सेनेचा विध्वंस करू शकत होते, आणि ते पण फक्त आपल्या हातांनी. परशुरामाचे तिसरे शक्तिशाली शिष्य होते सूर्यपुत्र कर्ण, ज्याने भले खोट बोलून शिक्षा घेतली होती, परंतु तो सगळ्यात प्रिय शिष्य होता. कर्णाला लहान असतानाच सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळालेला होता. आणि आता बोलूयात शेवटचा सगळ्यात शक्तिशाली शिष्याविषयी, जे स्वतः देव होते, कल्की अवतार, ज्याचे गुरु कोणी दुसरे नसून धरतीवरील आठ चिरंजीवी मधले एक परशुराम होणार, जे त्यांना शिक्षा देणार.